नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला आजच्या भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. घरात सुरू असलेल्या वादांमध्ये जेव्हा मीडिया आणि पोलीस मधुभाऊंना अटक करण्यासाठी येतात तेव्हा अर्जुन आणि सायली यांच्यासमोर एक नवीन संकट उभे राहते. महिपत आणि दामिनी मिळून मधुभाऊला हत्येसाठी दोषी ठरवण्याचा प्रयत्न करतात, तर अर्जुन केस सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्याला हे सिद्ध करायचे आहे की महिपने खून केला आहे आणि तो दामिनीला न्यायालयात हरवण्याचा प्रयत्न करेल. दरम्यान सायली प्रियालाही सांगण्याचे ठरवते, ज्यामुळे कुटुंबात अर्जुन आणि सायलीचे सत्य ओळखते. प्रतापही त्याला पाठिंबा देतो, ज्यामुळे कुटुंबातील इतर सदस्य गप्प बसतात. या परिस्थितीत सायली आणि आनंदला अर्जुन आणि सायलीचा आनंद जाणवतो, तर पूर्णाजीला प्रतापच्या मदतीची गरज वाटते. प्रियाचा अहंकार आता घरात आणखी वाढला आहे, ज्यामुळे ती सायली आणि अर्जुनकडून बदला घेण्याची योजना आखते. तिला वाटतं जोपर्यंत ती मधुभाऊंना अडकवण्यात यशस्वी होत नाही तोपर्यंत सायलीला आराम मिळणार नाही. सायलीविरुद्ध सूड घ्यायचा आहे हे जाणून प्रिया महिपशी बोलण्याचा निर्णय घेते. सायली आणि अर्जुन प्रियाच्या धूर्तपणाची जाणीव बाळगतात आणि तिच्यापासून सावध राहतात. दरम्यान सायली अर्जुनला समजावून सांगते की त्याला इतर घरातील सदस्यांचा पाठिंबा आहे, ज्यामुळे त्याला आत्मविश्वास मिळतो. सुभेदार कुटुंब नेहमीच त्याच्या पाठीशी उभे राहते, ज्यामुळे तो आणखी मजबूत होतो. प्रियाच्या विषारीपणाची जाणीव झाल्यावर अर्जुन आणि सायली तिच्या प्रत्येक हालचालीसाठी तयार असतात. तन्वी गेल्यानंतर प्रताप कल्पनाला स्पष्टपणे नकार देतो की तो तन्वीच्या समर्थनार्थ जाणार नाही. तो कल्पनाला सायलीशी चांगले संबंध ठेवण्याची ताकीद देतो, अन्यथा तिला अडचणी येऊ शकतात. प्रतापच्या या स्थितीमुळे कल्पनाची परिस्थिती आणखी कठीण होते, ज्यामुळे तिला एका करारात अडकल्यासारखे वाटते. अशा प्रकारे घरात तणाव वाढतच राहतो आणि सर्व पात्रांमधील राजकारण अधिक गुंतागुंतीचे होत जाते. महिपत आणि दामिनी एक मोठी योजना आखतात, ज्यामध्ये ते हरीशच्या हत्येनंतरच्या परिस्थितीचा फायदा घेण्याची योजना आखतात. दामिनी महिपतला सांगते की हरीशचा मृतदेह एका खास ठिकाणी ठेवण्यात आला आहे, ज्यामुळे महिपत आश्चर्यचकित होतो. दामिनी त्याला इशारा देते की त्यांना या बाबतीत खूप काळजी घ्यावी लागेल, विशेषतः जेव्हा ती म्हणते की मृतदेह आश्रमात नेला पाहिजे. महिपतला याची काळजी वाटते, पण दामिनी त्याला समजावून सांगते की हे सर्व त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल.
ती त्याला सांगते की त्यांचा प्लॅन यशस्वी होण्यासाठी त्यांना या प्रकरणात मधुभाऊंना अडकवावे लागेल. दामिनीने तिच्या एका सहकायाला पालगावकरला फोन केला आहे, जो या कामात मदत करेल. ती त्याला मधुभाऊंच्या घरी मीडिया आणि पोलिसांना पाठवून तिथे गोंधळ माजवण्याची सूचना देते आणि सर्व काही मथळ्यांमध्ये येईल. दामिनीचे हे पाऊल मधुभाऊंना अडचणीत आणण्यासाठी आहे आणि तिला सर्व काही योग्य पद्धतीने घडावे असे वाटते. पालगावकर हे काम स्वीकारण्यास सहमत होतात आणि दामिनीला आश्वासन देतात की तो सर्व काही सांभाळेल. अशा प्रकारे दामिनी आणि महिपची योजना हळूहळू आकार घेत आहे, ज्यामुळे आश्रमात अधिक तणाव आणि गोंधळ वाढण्याची शक्यता आहे. सर्व पात्रांमधील राजकारण अधिक गुंतागुंतीचे होते आणि सायली आणि अर्जुनला परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक सतर्क राहावे लागते. दामिनी माध्यमांमध्ये बातमी पसरवते की हरीशची हत्या मधुभाऊंनी केली आहे, तर महिपतला या प्रकरणात गोवण्याची योजना आखली जाते. अर्जुनच्या घरावर मीडिया आणि पोलीस छापा टाकतात, जो अर्जुनसाठी मोठा धक्का असतो. सायली धावत येते आणि अर्जुनला सांगते की मीडिया आणि पोलीस त्यांच्या दाराशी उभे आहेत. पोलीस निरीक्षक अर्जुनला सांगतात की त्याला मधुकर पाटीलला एका खून प्रकरणात अटक करायची आहे. अर्जुनला काय चाललंय ते समजत नाही. पोलीस निरीक्षक अटकेला कागदपत्रे दाखवतात, ज्यात लिहिले आहे की त्याच्या विरुद्ध वॉरंट आहे. पोलीस माध्यमांना पुढे जाण्यापासून रोखतात आणि अर्जुनला बदनाम करण्याचा त्यांचा हेतू स्पष्ट होतो. अर्जुन पोलिसांना सांगतो की हे सर्व त्याला माहीत नाही आणि आश्रमात खून कसा झाला हे त्याला समजत नाही. पोलीस निरीक्षक त्याला सांगतात की त्याला नंतर सगळं समजेल, पण आता त्यांना अटक करणे आवश्यक आहे. अर्जुन पंधरा मिनिटांचा वेळ मागतो, पण पोलीस त्याला तो वेळ देण्यास तयार नाहीत. तो म्हणतो की जर त्यांनी त्याला वेळ दिला तर लोकांना वाटेल की तो या प्रकरणात सामील आहे. या परिस्थितीत अर्जुनची चिंता वाढते, कारण त्याला त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची काळजी वाटते. या संकटाचा सामना कसा करायचा आणि दामिनीच्या धूर्तपणाचा सामना कसा करायचा याचा त्याला प्रश्न पडतो. अर्जुन आता पूर्णपणे थकला आहे आणि त्याला काय होत आहे याचा विचार करत आहे. पूर्णपणे घाबरलेली सायली अर्जुनला मदतीसाठी याचना करते. घरी सगळे शांत आहेत कारण पोलीस पुन्हा त्यांच्या दाराशी आले आहेत आणि मीडिया सुभेदारांच्या अपयशाची खिल्ली उडवत आहे. प्रताप आणि पूर्णाजीही तिथे उभे आहेत, पण काय चाललंय ते त्यांना समजत नाही. प्रियताला वाटते की तिला या परिस्थितीचा फायदा घ्यावा लागेल. सायलीचा बदला घेण्यासाठी तिला मधुकर पाटीलला तुरुंगात जावे असे वाटते.
प्रियताला माहीत आहे की महिपतकडे मधुभाऊंविरुद्ध पुरावे लपवले आहेत आणि ही तिच्यासाठी एक मोठी संधी आहे. दरम्यान मीडिया खरोखर काय चालले आहे ते शोधण्याचा प्रयत्न करत आहे. जेव्हा पोलीस मधुकर पाटील यांना अटक करण्यासाठी पुढे सरसावले, तेवढ्यात चैतन्य धावत येतो आणि पोलीस निरीक्षकांना सांगतो की त्याला काहीतरी सांगायचे आहे. तो प्रलंबित जामिनाची कागदपत्रे दाखवतो, ज्यामुळे सर्वजण त्याच्याकडे पाहतात. मीडिया पुन्हा फोटो काढू लागतो आणि चैतन्यने सादर केलेल्या पेपर्समुळे खळबळ उडाते. चैतन्यकडे जामिनाची कागदपत्रे असल्याने मधुकरची अटक रोखता येऊ शकते, त्यामुळे पोलीस निरीक्षक आता गप्प आहेत. ही परिस्थिती सर्वांसाठी एक नवीन वळण घेऊन येते आणि आता सर्वांच्या नजरा या नवीन घडामोडीवर खिळल्या आहेत. चैतन्यने आणलेल्या कागदपत्रांमुळे तात्काळ आराम मिळतो, त्यामुळे मधुकर पाटील आता पूर्णपणे घाबरले आहेत. पोलीस आणि माध्यमांच्या कारवायांमुळे अर्जुनची चिंता वाढते. मधुभाऊंविरुद्ध कोणते पुरावे आहेत आणि अचानक त्यांना अटक करण्याचे प्रयत्न का केले जात आहेत, असा प्रश्न त्याला पडतो. सायलीलाही परिस्थिती समजत नाही आणि दोघेही मिळून प्रकरणाची चौकशी करण्याचा निर्णय घेतात. अर्जुन पोलीस अहवाल आणि फॉरेन्सिक पुराव्यांची तपासणी करण्याचा निर्णय घेतो. दरम्यान मीडियाकडून येणाऱ्या ब्रेकिंग न्यूज दामिनी आणि महिपतपर्यंत पोहोचतात, ज्यामुळे ते आनंदी होतात. मधुभाऊंविरुद्ध पोलीस कारवाईमुळे परिस्थिती आणखी गुंतागुंतीची होते. अर्जुन मधुभाऊंना चौकशीसाठी आणण्याची जबाबदारी घेतो आणि तो त्यांना आश्वासन देतो की तो सर्व काही हाताळेल. मधुभाऊंवर आरोप का केले जात आहेत हे त्यांना समजत नसल्याने त्यांची चिंता वाढत आहे. तो अर्जुन आणि सायलीला त्याची परिस्थिती स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कोणतेही ठोस उत्तर मिळत नाही. अर्जुन आणि सायली मधुभाऊंना शांत करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना धीर धरावा लागेल आणि योग्य वेळी योग्य पावले उचलावी लागतील असे समजावून सांगतात. दरम्यान मधुभाऊंची मानसिक स्थिती सतत बिघडत चालली आहे, कारण त्यांना वाटते की त्यांच्या विरुद्ध कट रचला जात आहे. अर्जुन आणि सायली आता या प्रकरणाचा खोलवर अभ्यास करण्याचा निर्णय घेतात. अर्जुन सायलीला सांगतो की मधुभाऊंची लेखणी तिथे कशी पोहोचली हे त्यांना समजून घ्यावे लागेल. सायली सहमत आहे की हे सर्व महिपतचे कट असू शकते. दरम्यान दामिनीला तिच्या माणसाकडून कळते की मधुभाऊंना अटक झाल्यामुळे तिने केलेले काम निरुपयोगी ठरले आहे. हे ऐकून दामिनीला राग येतो आणि ती विचार करते की आता तिला अर्जुन आणि मधुभाऊंना कोर्टात अडकवावे लागेल. महिपतचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाल्यामुळे तो या परिस्थितीमुळे खूप चिडतो. त्याला वाटते की त्याने जे काही केले ते व्यर्थ गेले आहे आणि मधुकर तुरुंगात गेला नाही हे ऐकून त्याला धक्का बसला.
महिपत आणि दामिनी एकमेकांवर दोषारोप करू लागतात, ज्यामुळे तणाव आणखी वाढतो. महिपतला राग येतो की त्याने खूप कष्ट केले पण निकाल त्याच्या विरोधात गेला. दामिनी देखील महिपतच्या योजनांमुळे निराश होते आणि दोघांमधील संघर्ष वाढतो. दरम्यान अर्जुन आणि सायली त्यांच्या पुढील हालचालीची योजना आखण्यात व्यस्त आहेत. त्यांना वाटते की त्यांना या प्रकरणातील सत्य उघड करायचे आहे आणि महिपतचे कट उघड करायचे आहे. त्यांना माहीत आहे की त्यांना सावधगिरीने पुढे जावे लागेल, कारण महिपत आता आणखी धोकादायक झाला आहे. चैतन्य आता अर्जुनचे आभार मानतो आणि बेल पेपर्स तयार करण्याची त्याला इतकी घाई का होती हे स्पष्ट करतो. अर्जुन त्याचे कौतुक करतो आणि म्हणतो की जर चैतन्य वेळेवर आला नसता तर परिस्थिती आणखी बिकट झाली असती. यानंतर अर्जुन आणि चैतन्य रक्तपात झालेल्या ठिकाणी पोहोचतात. तिथे पोहोचल्यावर त्यांना एक विचित्र घाणेरडा वास येतो, जो काहीतरी गंभीर घडल्याचे सूचित करतो. जर रक्तस्राव अलीकडेच झाला असेल तर वास इतका तीव्र का आहे असा अर्जुनला प्रश्न पडतो. सायलीला या परिस्थितीची खूप काळजी वाटते, कारण मधुभाऊ एका प्रकरणातून बाहेर पडल्यानंतर दुसऱ्या प्रकरणात अडकत आहेत. महिपत आता दामिनीला गप्प बसून देण्याचा निर्णय घेतो आणि मधुभाऊंना सर्व प्रकरणांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्याची सूचना देतो. अर्जुन महिपतला उघड आव्हान देतो की तो त्याचे वडील मधुकर पाटील यांच्यावर केलेले आरोप सिद्ध करू शकणार नाही. तो महिपतचे सर्व आरोप खोटे आहेत हे न्यायालयात सिद्ध करण्याची शपथ घेतो. जेव्हा न्यायालयीन सुनावणी सुरू होते तेव्हा दामिनी मधुकर पाटील यांना हत्येसाठी दोषी सिद्ध करण्यासाठी तिच्या युक्तिवादांसह पूर्णपणे तयार असते. ती तिचे पुरावे खूप चांगल्या प्रकारे सादर करते, ज्यामुळे केस आणखी गंभीर होते. दामिनीचे युक्तिवाद न्यायालयात खूप प्रभावी आहेत आणि मधुकर पाटील हाच खुनी आहे हे सिद्ध करण्यात ती यशस्वी होते. अर्जुन परिस्थितीबद्दल चिंतेत आहे, परंतु तो त्याच्या वडिलांना निर्दोष सिद्ध करण्यासाठी शक्य ते सर्व करण्याचा निर्धार करतो. दामिनीच्या न्यायालयात असलेल्या युक्तिवादांना अर्जुन उत्तर देतो की त्याच्याकडे काही व्हिडिओ पुरावे आहेत जे सिद्ध करतात की मधुकर पाटील त्यावेळी घराबाहेर पडले नव्हते. त्याने सांगितले की त्याच्या बंगल्याबाहेर सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, ज्यावरून स्पष्टपणे दिसून येते की मधुकर पाटील घरात होते. अर्जुनने असेही सांगितले की मृतदेह आश्रमात आणण्यापूर्वी दुसरीकडे कुठेतरी मारण्यात आला होता, ज्यामुळे न्यायालयात खळबळ उडाली. त्यांनी स्पष्ट केले की मृतदेह बाहेरून आणून आश्रमात ठेवण्यात आला होता, ज्यामुळे दामिनीचे आरोप कमकुवत होतात.
अर्जुनने असेही सांगितले की कोणत्याही प्रकारच्या अनियमिततेची नोंद करता यावी म्हणून त्याने आश्रमात कॅमेरे बसवण्याचा निर्णय आधीच घेतला होता. या पुराव्यानंतर अर्जुन न्यायाधीशांना या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आणि सत्य बाहेर येईल याची खात्री करण्याची विनंती करतो. या परिस्थितीमुळे महिपत आणि त्याची मुलगी दामिनी घाबरले होते, कारण अर्जुनच्या युक्तिवादांनी त्यांच्याविरुद्ध मजबूत आधार तयार केला होता. अर्जुनने असेही म्हटले की जर दामिनी आणि महिपत खरे बोलत असतील तर त्यांना सीसीटीव्ही फुटेज तपासण्यासही हरकत नसावी. अशा प्रकारे न्यायालयात हे प्रकरण अधिक गुंतागुंतीचे होत चालले होते आणि सर्वांच्या नजरा आता सुनावणीवर लागल्या होत्या. अर्जुनने न्यायालयात स्पष्ट केले की आश्रमाबाहेर एक मोठा कॅमेरा बसवण्यात आला होता, ज्याची माहिती फक्त पोलिसांना आणि त्यालाच होती. या कॅमेऱ्यातील फुटेजवरून असे सिद्ध झाले की काही लोक बाहेरून मृतदेह आणून आश्रमात ठेवत होते, परंतु त्यांचे चेहरे झाकलेले असल्याने त्यांची ओळख पटू शकली नाही. जर मृतदेह बाहेरून आणला असेल तर मधुकर पाटील यांनी खून केला नाही हे सिद्ध होईल, असेही अर्जुनने सांगितले. फॉरेन्सिक अहवालानुसार मृताची हत्या तीन महिन्यांपूर्वी झाली होती, ज्यामुळे हे स्पष्ट होते की हा मृतदेह अलीकडचा नाही. अर्जुनने असेही सांगितले की जेव्हा तो आश्रमात गेला तेव्हा तिथून एक दुर्गंधी येत होती, ज्यावरून असे दिसून येते की मृतदेह बराच काळ तिथे ठेवण्यात आला होता. या पुराव्याच्या आधारे महिपत आता तुरुंगात आहे, कारण अर्जुनने त्याला जोरदारपणे गुंतवले होते. अर्जुनने हे सिद्ध केले की ही हत्या मधुकर पाटील यांनी केली नव्हती आणि आता न्यायालयात एक खळबळ उडाणार होती. महिपत दुसऱ्या एका प्रकरणात अडकणार होता, तर अर्जुनने केस पूर्णपणे खोलवर खोदली आणि महिपत आणि दामिनी विरुद्ध पुरावे गोळा केले. दामिनीचा हा डाव आता उघडकीस येत होता, ज्यामध्ये तिने न्यायालयात खोट्या गोष्टी सादर करून न्यायालयाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. अर्जुनची पुढची चाल हे प्रकरण आणखी रंजक बनवेल आणि तो पुढे काय करतो हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असतील. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.